आगामी मे महिन्यामध्ये एकंदर अकरा दिवस बँका बंद असणार आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जारी केलेल्यानुसार बँकांना अकरा दिवस सुट्टी असणार आहे. यामध्ये आठवड्याची सुट्टी, दुसरा आणि चौथा शनिवार आणि रविवारचा समावेश आहे. आगामी मे महिन्यात अनेक सण आहेत, त्यामुळे पुढच्या महिन्यांमध्ये सुट्ट्यांची संख्या जास्त असणार आहे. पुढच्या महिन्यामध्ये कामगार दिन, त्यानंतर इतरही महत्त्वपूर्ण सुट्ट्या आहेत. अक्षय तृतीया देखील आहे. त्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये साधारणपणे अकरा दिवस बँका बंद असतील, अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, क- सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.